नमस्कार मित्रांनो, माझं नाव Pawan Katbane. हे तुम्हाला समोर दिसत असन, हे आपण मार्चमध्ये याचे कलम केलेलं आहे. आणि कलम करण्याचं वैशिष्ट्य असं आहे, आपण एकाच झाडाला 4 जाती बांधलेले. आता हे तुम्हाला दिसत असन, एक लयतले 4 महिन्याचं झाड आहे फक्त. आता आम्ही खाली बघा कसं केलेलं आहे याला. हे बघा, याला हा 1 2 3 4 5 आणि एक झाड 6 6 सपोर्ट दिलेले, म्हणजे सपोर्ट म्हणजे त्याला ताकद दिली आपण पुन्हा. हे बघा, तुम्हाला दिसत असेल. आणि ही कलम मुंबईमध्ये, खारघरमध्ये. हे बघा, आता हा दिसत असेल तुम्हाला, पुन्हा इथं कलम केली आपण. ही जी कलम आहे ही सदाबहारची आहे. हा दिसत असेल पुन्हा तुम्हाला, हा दशेरी आहे. हा पुन्हा दिसत असेल, ही थोडी बाहेरची आहे, मिया जाती म्हणून जाते, त्याची केलेली कलम आहे. आणि हा जे वर दिसत आहे तुम्हाला, हा केशर आहे. हे बघा किती सुंदर मस्त आहे. हे बघा, आता आपण इथं जी कलम केली होती, ही जी दशेरीची केलेली आहे. बघा, दशेरीचा पान वेगळं असतं, तुम्हाला दिसत असं. आणि जी इथं केलेली आहे, हे बघा, इथं ही केशर केलेली आहे आपण. हे बघा, आणि त्याची वेळोवेळी आपण छाटणी केलेली आहे. छाटणी केल्यामुळं आता इथं छाटणी केल्यामुळं टप्पा आला त्याला. टप्पा म्हणजे 1 2 3 4 5 पुन्हा फुटले, त्याच्यावर पुन्हा असे ब्रँच आले नवीन. आता पुन्हा आपण याला कट करणार आहे. म्हणजे हे कट केलं तर पुन्हा याच्यापासून नवीन ब्रँच, म्हणजे याला पुढच्या वर्षी आंबे लागन. म्हणजे आंबा हा कलम करून फक्त लईत लईत 4 महिने झालेले आहे. पुढच्या वर्षी याला 100% आंबा लागण्याची हाईट आता सध्याला 5 फुटाची. मुंबईमध्ये खारघरमध्ये आहे. व्हिडिओ आवडला असला शेअर कमेंट नक्की करा मित्रांनो. आणि आंब्याबद्दल माहिती तुम्हाला लागत असली मला कॉन्टॅक्ट करा. माझा कॉन्टॅक्ट नंबर खाली दिलेला आहे मी.